नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहात Krushi Samrudhi News. आज आपण दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चालू बाजारभाव बघणार आहोत. आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबी बाजारभावामध्ये घसरण बघायला मिळाली. पाऊस उघडला आहे आणि मोसंबीची आवक दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. आज एकशे चाळीस प्लस ट्रक दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आवक आली. आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये नंबर एक क्वालिटीच्या मोसंबीला छत्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये छत्तीस हजार ते सदोतीस हजार प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये तेहतीस हजार ते चौतीस हजार प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये एकोणतीस हजार ते तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये बावीस हजार ते तेवीस हजार प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला आज एकवीस हजार ते बावीस हजार प्रति टन याप्रमाणे मोसंबी बाजारभाव मिळतात. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे, आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव बरोबरच इतर शेती संबंधित सर्व प्रकारची माहिती घरबसल्या बघायला मिळेल. त्यामुळे आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आम्हाला.